नमस्कार, आज शनिवार 11 जानेवारी 2025. आज दुपारनंतर तुरीच्या दरात अनेक आपल्याला पाहायला बदल पाहायला मिळालेले आहेत. एकंदरीत तुरीला काय मिळतोय भाव पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6315 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6455 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8200 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आली आहे 500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6850, सर्वसाधारण दर मिळाला 7500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8325 रुपये. पुढील बाजार समिती आहे कुर्डवाडी. आवक आली आहे 94 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6201 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7401 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा. आवक आली आहे 123 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7066 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली आहे 100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7240 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7580 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.